इडली तर आपण सगळेच घरी बनवीत असतो, पण कधीकधी आपल्याला प्रश्न पडतो की साऊथ इंडियन लोकांसारखी आपली इडली मऊ लुसलुशीत जाळीदार का बरं होत नाही? आज आपण या व्हिडिओमध्ये मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडली बनवण्याचे परफेक्ट असे मेजरमेंट पाहणार आहोत. नमस्कार, अतिथी किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहतो आहोत की आपण बनवलेली इडली किती स्पंजी झाली आहे आणि ही इडली खूप वेळ मऊ लुसलुशीत राहते आणि आतून तितकीच जाळीदार बनली आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. आपण इथे 3 कप इडली राईस घेतला आहे, याला मोती राईस असेही म्हणतात, आणि 0.75 कप उडदाची डाळ घेतली आहे. 3 कपला 0.75 कप हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. आणि तांदूळ 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून पुरेशा पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत आणि डाळ एकाच पाण्याने स्वच्छ धुवून भिजत ठेवली आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा मेथी दाणा घातला आहे, त्यामुळे पीठ फर्मेंट व्हायलाच मदत होते. 6 ते 7 तासानंतर आपले डाळ व तांदूळ व्यवस्थित भिजले आहेत. आपण डाळ व तांदळाबरोबर इथे 1.5 कप पोहे घेणार आहोत आणि ते स्वच्छ धुवून 5 मिनिटं भिजवून ठेवणार आहोत. आणि पोहे भिजेपर्यंत आपण डाळ व तांदूळ मिक्सरला वाटून घेणार आहोत. सर्वात आधी आपण उडदाची डाळ मिक्सरला एकदम बारीक अशी वाटून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर तांदूळ किंचित रवाळ असे वाटून घेणार आहोत. भिजलेले पोहे वाटून त्याची पेस्ट आपण त्या बॅटरमध्ये ॲड केली आहे आणि सर्वात शेवटी मिक्सरच्या भांड्यात थोडे पाणी घालून ते फिरवून आपण तेही पाणी या बॅटरमध्ये घातले आहे. आपल्याला कन्सिस्टन्सी अशी फ्लोईंग ठेवायची आहे आणि एकाच दिशेने चमचा फिरवून आपल्याला पीठ फेटून घ्यायचे आहे. हे पीठ आपण हातानेही फेटू शकता आणि रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचे आहे. सकाळी उठून पाहिले असता लक्षात आले की पीठ टोपाच्या बाहेर आले आहे. झाकण काढून आपण पाहूया. अरे वा, पिठाला तर खूपच छान जाळी आली आहे. एवढा मोठा टोप असूनही पीठ बाहेर आले याचा अर्थ आपले पीठ खूप चांगल्या पद्धतीने फर्मेंट झाले आहे. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडली बनवण्यासाठी अशाच पद्धतीचे जाळीदार पीठ आवश्यक असते.
अशा पद्धतीनेच फर्मेंट झालेले पीठ इडलीसाठी आवश्यक असते. आपण इथे इडलीच्या थाळीला तेल लावून घेतले आहे आणि पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतले आहे. इडली पात्रामध्येही पाणी घालून आपण उकळायला ठेवले आहे. पीठ आपण मीठ घातल्यानंतर हलकेच ढवळून घ्यायचे आहे आणि थाळीमध्ये आपण बॅटर भरून घ्यायचे आहे. बॅटर पूर्ण थाळी न भरता थोडे कमी भरून आपण इडली 8 ते 10 मिनिटांसाठीच वाफायला ठेवायची आहे. 10 मिनिटांपेक्षा जास्त इडली वाफवली तर ती कडक होण्याची शक्यता असते. आपण इथे 8 मिनिटांनंतर चेक केलं तर आपली इडली अगदी व्यवस्थित वाफली गेली आहे. आपण ती लगेचच काढणार नाही आहोत. एक 2 ते 3 मिनिटं थंड करून नंतरच आपण काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी तयार करून घेऊया. खोबरे, हिरवी मिरची, आले, कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ आणि साखर घालून आपण इथे चटणी तयार करून घेतली आहे. इथे आपल्या इडल्याही काढून झाल्या आहेत. इडली किती मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झाली आहे ते बघूनच लक्षात येत आहे. शिवाय इडली राईस वापरून केलेली इडली इतर तांदळाच्या इडलीपेक्षा चवीला नक्कीच अधिक चविष्ट लागते. आपण ही रेसिपी जरूर ट्राय करा व कमेंट करून आपला अनुभव शेअर करा. तसेच रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारचे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.